Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. पुणे, सोलापूर, नागपूरमध्ये GBS रुग्णांची नोंद झाली आहे. बुलढाण्यात GBSचा अद्यापही एकही रुग्ण निदर्शनास आलेला नाही, अशी माहिती जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी दिली. बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा सामान्य रुग्णालय सज्ज आहेत. रुग्णांच्या उपचारासाठी आवश्यक औषधोपचार, साधन सामग्री आणि तज्ज्ञ मनुष्यबळ उपलब्ध आहे. तसेच नागरिकांनी घाबरून न जाता GBS याबाबत कोणतीही लक्षणे आढळल्यास मार्गदर्शन व उपचाराकरिता जवळच्या रुग्णालयात त्वरित संपर्क करावा, असे आवाहन जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी केले. 4 फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस असून त्यानिमित्त कल्याण डोंबिवलीत मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी आणि शक्ती प्रदर्शने करण्यात येत आहेत. शिवसैनिकांनी संपूर्ण शहरभर शुभेच्छा फलक लावले आहेत. मात्र या वाढदिवसाच्या पोस्टरबाजीमुळे राजकीय चर्चेला नवीन विषय मिळाला आहे. काही दिवसांपूर्वी विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्यामुळे शिवसेना शिंदे गटातून हकलपट्टी करण्यात आलेले कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांनीही श्रीकांत शिंदे यांचा बाहुबली असा उल्लेख करत साऊथ स्टाईल शुभेच्छा देणारे पोस्टर लावले आहे. या पोस्टरमुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. शेतकरी सोयाबीन विक्रीसाठी आणत असताना नाफेडने खरेदी बंद केली आहे. खरेदीची मुदत 7 फेब्रुवारीपर्यंत वाढवून दिली असून खरेदी केंद्र सुरू केलेली आहेत. 3 लाख क्विंटल सोयाबीन शेतकऱ्यांच्या घरात आहे. खासगीत कमी भाव आहे व नाफेडच्या केंद्रावर 4800 रुपयांचा भाव मिळत असून यासाठी शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. मात्र 3 दिवसात सोयाबीन कशी खरेदी करणार हा प्रश्न आहे. यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. आधी सोयाबीनचे उत्पन्न कमी झाले आहे आणि त्यातून लागवड करण्यात आलेला खर्च निघाला नाही तर याचा आर्थिक भार शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. आता सोयाबीन खरेदी बंद झाल्यामुळे शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. वातावरणात होत असलेल्या सततच्या बदलाचा परिणाम शेतमालावर होत असतो. सध्या नवी मुंबईच्या APMC बाजारात शिमला मिरचीचे दर घसरले आहेत. व्यापाऱ्यांशी बोलताना त्यांनी सांगितले, सध्या मटार, गाजर याचा सीझन असल्यामुळे नागरिक जास्त तेच घेत आहेत. शिमला मिरची, फुलकोबी यांसारख्या भाज्या घेण्यास नागरिक तेवढाच पसंती दर्शवत नाहीत. त्यामुळे शिमला मिरचीच्या दरात तब्बल 10 ते 15 रुपयांची घसरण झाल्याचं पाहायला मिळत आहे. 30 ते 40 रुपयांना मिळणारी शिमला मिरची आता 20 रुपयांवर आली आहे.
अंबरनाथमधील पूर्वेच्या उड्डाणपुलाजवळ एका महिलेवर चाकू हल्ला करत तिची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना सोमवारी दुपारी घडली आहे. दिवसाढवळा हा चाकू हल्ला करण्यात आल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. सीमा कांबळे असं हत्या झालेल्या महिलेचं नाव असून आरोपी आणि महिला दोघेही शिवमंदिर परिसरातील बारकुपाडा येथे राहण्यास असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली. दरम्यान अवघ्या काही तासांच्या आतच पोलिसांनी आरोपी राहुल भिंगारकर या तरुणाला ताब्यात घेतले असून अटकेची कारवाई सुरू केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत सीमाने राहुल यास पैसे दिले होते, मात्र राहुल पैसे देण्यास टाळाटाळ करत होता. त्यातून सीमा आणि राहुल हे पूर्वेच्या उड्डाणपुलाजवळ या संदर्भात बोलत असताना त्यांच्यात वाद झाला आणि त्या वादातून राहुलने सीमाची चाकू भोसकून हत्या केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अलिबाग तालुक्यात राज्य सरकारने 7 FSI मंजूर केलाय. अलिबाग शहरात पाणी टंचाई, डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न गंभीर आहे. अलिबाग तालुक्यात RCF, उसर व गेल प्रकल्प आहे. त्यात नव्याने शहापूर येथे उद्योगधंदे येत आहेत. अलिबागेत नागरी सुविधांवर प्रचंड ताण पडतोय. याचाच लोढा या विकासाने नवीन कुलबा करण्याचा घाट घातला असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार पंडित पाटील यांनी केला आहे. हे राज्य जनतेने जनतेसाठी चालवलेले राज्य आहे, केवळ आमदार आणि मंत्र्यासाठी चालवलेले राज्य नाही. मागील 15 वर्षात तालुक्यात एकही नवे धोरण आले नाही. इतकी पाणी टंचाई असताना नवे प्रकल्प राबवणार कसे, असा सवाल पंडित पाटील यांनी राज्य सरकारला केला आहे. जालना महापालिका टोकाची भूमिका घेऊन शहरातील वेगवेगळ्या भागात अतिक्रमण हटवत आहे. ही अतिशय चुकीची गोष्ट आहे, असा आरोप जालना महानगरपालिकेचे विक्रेता समितीचे विस्तृत सदस्य दिनकर घेवंडे यांनी केला आहे. महानगरपालिकेने गांधी चमन भागासह शहरातील वेगवेगळ्या भागातील रस्त्यांच्या बाजूला असणाऱ्या भाजीपाला विक्रेते, चहा विक्रेते, लहान सहान व्यावसायिक यांची दुकाने हटवली आहे. त्यामुळे लहान व्यावसायिकांवर संकट कोसळली आहे. त्यांच्या दररोजच्या हातावरच्या कमाईवर हातोडा पडला आहे. आता पोट भरवायचं कसं या विवंचनेतच हे लहान सहान व्यावसायिक आहेत. त्यामुळे जालना महानगरपालिकेने या व्यावसायिकांकडून टॅक्स वसूल करावा, पण त्यांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी दिनकर घेवंडे यांनी केली आहे. काही दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये अशोक चव्हाण यांनी असे वक्तव्य केले होते की भारतीय जनता पार्टीचे ताकद नांदेड जिल्ह्यामध्ये जास्त असून कार्यकर्त्यांची जर इच्छा असेल तर आपण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढू, असा इशारा दिला होता. त्या पाठोपाठ शिवसेनेने देखील स्वबळाचा नारा दिला आहे. यावरही लोहा कंधार विधानसभेचे राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की अशोक चव्हाण हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत का?
आधी हे तपासावे व मग स्वबळाचा नारा द्यावा, कारण आम्ही सध्या महायुतीचा घटक पक्ष म्हणून एकत्र आहोत. सर्वस्व नेते मंडळी जी भूमिका घेतील त्या भूमिकेला आम्ही तयार आहोत, पण आम्ही युती धर्म पाळणारे असल्यामुळे पक्ष जो आदेश देईल तो आम्हाला मान्य राहील, अशी टीका अशोक चव्हाण यांच्यावरती प्रताप पाटील चिखलीकर यांनी केली आहे. खुल्या बाजारात कापसाच्या दरात घसरण झाल्याने शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी CCIकडे धाव घेतली आहे. यामुळे कापूस खरेदी करणारे CCIचे जीन हाऊसफुल झाले आहे. या ठिकाणी कापूस ठेवायला जागा शिल्लक राहिली नाही. यामुळे CCIने 10 फेब्रुवारीपर्यंत जिल्ह्यातील कापूस खरेदी थांबवली आहे. जागतिक बाजारात कापसाचे दर पडले आहेत. या ठिकाणी 6500 ते 6800 रुपये क्विंटलपर्यंत कापसाची खरेदी करण्यात येत आहे. खुल्या बाजारातील कापसाचे दर शेतकऱ्यांना परवडणारे नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी कापसाची विक्री करण्यासाठी CCIच्या केंद्रावर गर्दी केली आहे. या ठिकाणी कापसाला 7421 तर क्विंटल दराने दर मिळत आहे. हे दर खुल्या बाजाराच्या तुलनेत 1000 रुपयाने अधिक आहेत. यातून शेतकऱ्यांचा कल CCIच्या केंद्रावर वाढला आहे. मात्र CCIने 10 फेब्रुवारीपर्यंत जिल्ह्यातील कापूस खरेदी थांबवली आहे. त्वरित कापूस खरेदी चालू करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचा मतदारसंघ प्रदूषणाच्या विळख्यात असल्याचे वास्तव्य आहे. परळीत गेल्या 2 दशकांपासून अवैध होणाऱ्या राखेच्या वाहतुकीचा त्रास सहन करावा लागतो. आता पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण खातं असल्यानं नागरिकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. परळीतील औष्णिक विद्युत केंद्रामुळे मोठ्या प्रमाणात राख निर्मिती होते. याच राखेची अवैध वाहतूक उघड्या पद्धतीने होत असल्याने प्रदूषण निर्मिती होते आहे. तर औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र परिसरात असणाऱ्या गावांना अनेक वर्षापासून याचा त्रास सहन करावा लागतोय. याचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यास, शेतीवर देखील होतो आहे. नागरिकांना श्वसनासह पोटात आणि फुफ्फुसाचे विकार देखील जडतायत. यासाठी अनेकदा आंदोलने झाली, प्रशासनाच्या बैठका झाल्या, मात्र यावर तोडगा निघाला नाही. त्यामुळे आता पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडून अपेक्षा असल्याचं येथील नागरिकांनी सांगितलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा NEWS 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, NEWS 24 सह्याद्री.